नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव रमेश किसनराव खांडेकर, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
मानस.
हो, माना.
माना. माना, माना.
माना.
अच्छा, तर माना गाव आहे ना?
माना गाव आहे.
तर हे गव्हाचं पीक आहे, तर तुम्ही यापूर्वी पण गहू करत होते?
हो.
किती वर्षापासून गहू करताय तुम्ही?
8 ते 10 वर्ष.
8-10 वर्षापासून करता.
दरवर्षी.
दरवर्षी करतात? याच क्षेत्रात करतात का?
दरवर्षी गहू असते. हो.
किती क्षेत्र आहे हे सर्व?
हे पूर्ण 6 एकर क्षेत्र आहे.
6 एकर क्षेत्र आहे. 6 एकरमध्ये पूर्ण तुम्ही
गहू, तूर, कपाशी.
अच्छा, आता मग आता जे गव्हाचं क्षेत्र आहे ते किती आहे आता? किती एकर आहे?
हे एकर भर आहे.
<clears throat> 1 एकर आहे.
1 एकर.
अच्छा, दरवर्षी जो एक्सपिरियन्स आहे आणि या वर्षीचा एक्सपिरियन्समध्ये काय फरक आहे?
आणि म्हणजे बराच हे आहे. आता मी दरवर्षी भरतो की नाही, असा गहू म्हणजे यायचाच नाही.
येतच नव्हता?
येतच नव्हता.
का? अच्छा.
दरवर्षीपेक्षा तुम्ही काय वेगळं केलं?
काय वेगळं केलं यावर्षी?
यावर्षी मी कसं आता हे यूट्यूबवर बघितलं SCT Vedic चं. पहिले याला आपण कृषी अमृत दिलं.
कृषी अमृत वापरलं.
हा. सर म्हणे 10 पोते टाकायचे, तुम्ही चारच पोते टाकले.
चारच पोते टाकले.
चारच पोते टाकले.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर स्प्रे काढले ते.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर गव्हाची क्वालिटी एकदम अशी मस्त वाट वाट
दरवर्षी तुम्ही काय वापरायची? मागच्या वर्षी काय वापरलं?
मागच्या वर्षी आपलं पेरण्याबरोबर DAP, रासायनिक वापरायचं.
अच्छा, रासायनिक खत वापरलं होतं.
हो, रासायनिक खत वापरायचं.
अच्छा, मग आता तुम्ही मागच्या वर्षी केमिकल म्हणजे केमिकल खत वापरायचे, तर मग त्याची जी क्वालिटी होती गव्हाची आणि आताची जी क्वालिटी, त्याची मी तुम्हाला काही फरक वाटतो का?
हो. जमीन आसमानचा फरक असतो याच्यात.
अच्छा, काय म्हणजे काय फरक वाटतो तुम्हाला?
याच्यातनी म्हणजे हिरवटपणा खूप आहे.
हम्म.
आणि हे जे आहे की नाही, याचे पत्ते जसे असे मस्त.
अच्छा, जे पानं आहे.
पान आहे.
अच्छा.
हे पाणी रुंद आहे आणि उंबी साईज साईज.
उंबीची उंबीची साईज पण मोठी. म्हणजे मागच्या वर्षी तुम्हाला अशी साईज भेटतीच नव्हती?
नाही नाही, नव्हती भेटत.
अच्छा, मग आता जशी आपण क्वालिटी बघू शकता ही उंबीची, तर खूप छान अशी हिरवा कलर आलेला आहे आणि चमक तर
चमक आहे.
चमक भरपूर आहे.
चमक खूप छान आहे. दरवर्षी किती उत्पन्न निघायचं एवढ्या क्षेत्रामध्ये?
इतक्या क्षेत्रामध्ये मागच्या वर्षी 9 क्विंटल निघाला होता.
अच्छा, 9 क्विंटल. मग आणि या वर्षी काय वाटतं तुम्हाला, किती निघेल?
आता यावर्षी त्याच्यापेक्षा थोडं म्हणजे असे आशा वाटून राहिली का जास्त होणार.
जास्त म्हणजे तुम्हाला खात्री आहे?
हो.
अच्छा, आणि मग तुम्ही आता केमिकल करत होते तेव्हा तुम्हाला किती खर्च यायचा आणि आता जो खर्च करताय तुम्ही त्याच्यामुळे आहे का या तफावत आहे का?
हो, थोडी कमी.
कमी खर्च आहे.
कमी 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 कमी.
निघत होती तुम्ही केमिकलवर जेव्हा गहू करतो त्याची क्वालिटी निघत होती, त्या क्वालिटीचा जेव्हा तुम्ही गहू काढायचे तर तो गहू कसा होता, म्हणजे त्याची क्वालिटी कशी होती त्या गव्हाची?
क्वालिटी म्हणजे हो, घरी खायसाठीच काढायचं.
तुम्ही घरी खाता त्याची चपात्या घरी?
हो, पण गहू असा चमकबाज नव्हता, म्हणजे असा बारीक राहायचा गहू, बारीक गहू असा बुटका पांढुरका राहायचा.
हां हां. बारीक गहू राहायचा. हां हां हां. अच्छा.
हे जे आपण इथे बघतोय ना, हे बघा गव्हाचं कसं असतो, हे जे वरचं जे शेंडा आहे ना, हा जेवढा क्लिअर, त्याचा अर्थ हे जे इथं पोचताय, हे याच्यात जो गहू पोचताय तो चांगला.
दाण्यांची जी संख्या आहे पेऱ्यांची. हम्म, हम्म, हम्म. पोषण जे जात आहे बरोबर.
हे याच्यावर डिपेंड आहे सर. या मिसोळ्या म्हणतो आम्ही, बरोबर का?
हम्म, हम्म.
हो.
या मिसोळ्या जेवढ्या चांगल्या, आमच्याकडे म्हणतात मिसोळ्या जेवढ्या चांगल्या तेवढं
हो.
हम्म, हम्म.
हे बी गहू चांगला भरतो.
गहू चांगला होतो.
आता हे याला आपण एक इन्स्टंट साईजचा स्प्रे राहिलेला आहे, तरी पहा तुम्ही इथं पाहू शकतो आपण 50%च्या वर गहू बनलेला आहे. आणि बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 10 मधल्या एका याच्यात 4 फाकड्या आहेत, बरोबर? एका याच्यात 4 म्हणजे एका जवळपास एका उंबीत 40 दाणे भरणार आहेत, बरोबर का?
हा
याच्या अगोदर एवढी उंबी व्हायची का उंच?
नाही, लहान मोठी म्हणजे अशी छोटी साईज आहे.
छोटी साईज असायची आहे ना.
हो.
आणि एक अजून तुमच्या प्लॉटमध्ये आमच्या लक्षात हे येत आहे, एकसारख्या उंब्या आहे,
हा.
हो, उंबे
हम्म.
म्हणजे दादा लहान आणि मोठी नाही आहे,
मोठी नाही,
लहान मोठी, लहान मोठी नाही.
बरोबर आहे?
हा.
सारखे सारखे उंबे दिसून राहिले
ओंबी
आणि
सारखे.
एकसारखी आणि जे प्लॉट आहे पूर्ण तो पूर्ण एकसारखा आहे.
तो एकसारखा आहे,
आपण जर पूर्ण बघितलं एकसारखं.
एकसारख्या, पूर्ण हाईट एकसारखी आहे त्याची.
हाईट एकसारखी आहे आणि उंब्या पण एकसारख्या आहे.
हा हा.
हे जनरली असतात का अशा,
नाही नाही, कोण्या ह्याच्यात उंच राहते, कोण्या ह्याच्यात ठेंगणी राहते.
नाही, लहान कोण्या ठेंगण्या राहते
बरोबर?
हा
हम्म.
काही उंब्या अशा लहानच राहतात,
लहान.
हा हा
हो,
बाटक्याच राहतात,
हा
बारके.
मग त्याच्यात बारीक दाणा तयार होतो.
हा.
हो,
पण इथं तुम्हाला वाटतं का सगळं दाणं एकसारखं तयार होईल म्हणून,
नाही नाही नाही, पूर्ण एकसारखा आहे,
सारखा.
एकसारखा वाटतोय तुम्हाला.
है ना?
एकसारखा.
ते त्यांनी केमिकलचं केलेलं आहे, त्याच्यात आणि आपल्यात जर आपण तफावत केली तर काय वाटतं तुम्हाला फरक?
हो. आता याच भाऊचा गहू आपल्या 15 दिवस अगोदर आहे, अगोदर.
15 दिवस अगोदर. ओके.
पण तुझा याचा गहू विचार
हा हा.
तुमचा गहू कसा आहे?
माझ्या गहू याच्यापेक्षा कमजोर आहे.
अच्छा.
तुमचं तर 15 दिवस अगोदर तर जास्त असायला पाहिजे
<laughs>
नाही, मीच त्या दिवशी आलो होतो ना, मी आल्याच्या नंतर मॅच गहू पाहिल्याच्या नंतर म्या त्याले विचारलं, म्हणालो बा तुम्ही असं काय केलं याले.
यानंच विचारलं म्हणजे बा हे गहू म्हणजे
हा, माझ्या नंतर
हां हां
म्हणजे हो.
तुम्ही गहू लावलाय आणि माझ्यापेक्षा चांगला झालाय तो.
हा हा हा
नक्की काय जादू केली तुम्ही शेतावर?
हा.
मग त्याला सांगितलं बा मी SCT Vedic हे जे आहे ते
आता कसं आहे सर, जमीन आहे.
हम्म, हम्म.
वापरलं म्हटलं सगळं.
मला तुम्ही जर 100% बेसल डोस वापरला असता तर याची साईज आहे ना पूर्ण इथपर्यंत आली
हां.
याच्यापेक्षा,
असती.
हो.
जी हाईट आहे याची गव्हाची एवढी हाईट झाली असती
हो.
आणि उंबी अजून जाड झाली असते.
आणि ओंबी अजून जाड झाली असती आणि तो जाणा आहे तो पण अजून जाड झाला असता.
हो.
तुमच्या शेतामध्ये सगळीकडं पाखरं उडताना दिसत आहे, बरोबर आहे?
हम्म. हो.
म्हणजे हे एक निशाणी आहे की तुमचा जो गहू आहे तो विषमुक्त पिकलेला आहे, त्याच्यावर पक्षी खायला येत आहे, बरोबर आहे?
हो. हो.
हो.
आपल्यासोबत निसर्गाचं सुद्धा पोट भरलं जात आहे,
म्हणजे इतर शेतकऱ्यांच्या शेतावर किडी येऊ राहिले हे खाण्यासाठी आणि आपल्या याच्यावर पक्षी येत आहे,
हो.
पक्षी येत आहे.
हे तफावत आहे याच्यामध्ये.
सकाळी आलो की नाही स्प्रिंकलर असं पण पाखरं बसले होते प्रत्येक याच्यावर.
पूर्ण पूर्ण शेतामध्ये पाखरे फिरत आहे.
हो.
ते का बरं बसले आहे?
अच्छा.
कारण आपण इथं विष ओतलेलं नाही.
हो.
हम्म.
जर आपण इथं एखादी विषाची फवारणी घेतली असती तर ते आले असते का?
हो. नाही.
तेच आपल्याला सांगताय की SCT Vedic ज्यावेळेस आपण वापरतोय तर ते प्राकृतिक अन्न आहे.
हो.
आपण पिकाला काय देतोय? प्राकृतिक अन्न देतोय.
बरोबर.
त्यामुळं हे सगळे नैसर्गिक जे किडी आहेत किंवा मग जे पाखरं आहेत ते येत आहेत.
हो.
तो गहू तर बघितला असेल ना बाजूबाजूला, मग त्या गावात आणि या गावामध्ये काहीतरी तफावत जाणवत
हा हा.
हा, तफावत
असेल ना? म्हणजे आम्ही आलोय म्हणून तुम्ही बोलताय की तुम्हाला
भरपूर भरपूर तफावत. नाही नाही नाही, भरपूर भरपूर तफावत.
नाही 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 नाही, असं नाही आहे.
तुम्हाला 100% जाणवत आहे.
आम्ही खोटं बोलू काय करू, कारण आम्ही पाहिलेलं आहे परिस्थिती.
<laughs> हा.
हा.
कारण त्यालाच दरवर्षी समजा ते 12 महिने गहू नाही पुरत जाय,
हो.
अच्छा,
आता आता सर इथं शेजारी हा गहू दिसून राहिला तो
पेरत जाय तर.
हा आपल्या
तो त्या गावात आणि या गावात.
आपल्या आधीचा
हा
आपल्या हो.
कोणी म्हणत होतो आपल्या आधीचा गहू
हा हा.
हा आपल्यापेक्षा
इकडनं वाटत नाही, आपलं लांबूनच दिसत होता, एवढं भारी त्याचे ओंबे दिसत होते.
आणि त्याला DAP चे 2 डोस झाले.
त्या बात
हा त्या दोन दिले
हे बघा,
हा
त्यांनी.
जे अन्नच नाही ते अन्न तुम्ही दिलं तर त्याचं पोषण होणार आहे का?
हा हा.
नाही होणार आहे.
नाही होणार.
तुम्ही जर त्याचं अन्न दिलं तर त्याचं पोषण होणार आहे.
बरोबर.
हे जमीनला हलकी आहे, यांची एकदम काळी भोळ जमीन.
अच्छा, तुम्ही
म्हणजे हलक्या जमिनीतही एवढे सुंदर रिझल्ट.
हो.
हा,
हम्म हम्म.
म्हणजे कसं जमीनच्या मानानं असं आता दरवर्षी रासायनिक वापरतो ना, असं गहू नाही राहत, असा म्हणजे पाहिलाच नाही.
बरोबर.
यावर्षी ते हलक्या जागेत नाही. आता वरचे जे आहे की नाही तिकडे भारी भारी आहे जागा.
हां, भारी जमीन आहे, बरोबर.
दरवर्षी तुम्हाला समस्या येत होती, तर मग समस्या काय येत होती? तुम्ही कशा हो का कमजोरी काम करत होते का रोगावर काम करत होते?
कसं आता हे झाडं असं पान पिवळं दिसलं तर स्प्रे मारायचं त्याला.
तुम्ही रोग आला मग स्प्रे मार त्याला, स्प्रे ते रोग जात होता का त्यांनी?
नाही.
दरवर्षी तोच रोग यायचा.
तेच म्हणजे एक समजदारी दुकानदाराला सांगायचं बा, तर
समान.
हा हा
हो.
तुम्ही दुकानदार चेंज करा,
दुकानदार आपलं देऊन द्यायचे बाटला.
हो.
तुम्हाला एकच बॉटल भेटेल, कंटेंट सेमच भेटतो, कंपनी चेंज होती, तुम्हाला रिझल्ट 10 दिवसासाठी दिसतो, पण त्याच्यानंतर तू परत तोच समस्या ही तिथं वरून काय करतं, फक्त पावडर लावल्यासारखं.
हा हा. सेम सेम. हा. परत तेच.
तुम्ही आंघोळ नाही केली, फक्त पावडर लावली तर 2 तास ते कळणार त्याने आंघोळ नाही केली, तशीच गत ती.
हा.
म्हणजेच काय करायचं आपल्याला, तुम्ही दरवर्षी म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत तुम्ही कम रोगावर काम केलं आणि या वर्षी काय केलं तुम्ही, कमजोरी काम केलं ना.
केलं. हो.
कमजोर.
हो.
कमजोरी काय आहे? मातीत कसंच राहिलं नाही.
माती मातीत कसं.
माती हा नाही.
हा, मग ऑर्गॅनिक जो कार्बन कमी झालेला आहे त्याच्यावर तुम्ही काम ह्युमस वाढवायचं काम केलं, म्हणून तुमची माती सशक्त झाली आणि त्याच्यावर जे पीक आलेलं आहे आता ते खूप चांगल्या प्रकारे आलेलं आहे.
हो. माती ते हो.
बरोबर की नाही?
आता मी फुलं तोडतो की नाही, तर आम्ही कसं तर आता फुलं तोडतो की नाही, अशी पाहिले जमीन अशी मऊ मऊ, हा अशी मऊ मऊ लागते, मऊ मऊ लागते.
भुसभुशीत आहे, मऊ मऊ पा. अच्छा.
नाहीतर फिरो की नाही अशी कडक जे ढेकला आहे ते <laughs> पायाला रुतत जाय. पण आता हे करून राहिलं की नाही, अशी जमीन मऊ दिसते.
हा हा हा.
बरोबर. आता आपण उभे आहोत, आपली खाली तुम्हाला वाटतंय ना असं गादीसारखं
हो हो
हा हा हा
नरम वाटतंय ना?
नरम होत.
हा
माती एवढी भुसभुशीत झालेली आहे,
हा.
हो
हे बघा, आता आपण दाबतोय पूर्ण, हे बघा
हो हो
किती भास फुटतंय,
लगेच फुटतंय. आणि हेच तुम्ही केमिकलच्या याच्यातलं घ्या ओलं आणि गोळा करा, ते असा फुटल का तो?
नाही, कडक होते.
नाही, चिकट बनते.
बिना बिना चपलीचं चालता येत नाही.
पूर्ण कडक होऊन जातो तो या. <laughs> तेच परिस्थिती आज.
त्याला तणनाशक म्हणतात, म्हणून हे असं झालं.
त्यांनी काय झालंय, मातीत ऑक्सिजन पण पाहिजे, भुसभुशीतपणा जर नसला मातीत तर माती व्यवस्थित काम करत नाही,
हो.
मुळं जगू शकत नाही.
मुळं जगू शकत नाही, मुळं डेव्हलपमेंट होत नाही झाडाची.
होत नाही ते.
मुळाची जर डेव्हलपमेंट नाही झाली तर झाडाची डेव्हलपमेंट नाही होत. तसंच आहे.
आम्ही माझ्या घरचे तोडतो की नाही, तर असं सकाळी ओलं राहते की नाही, तर आम्ही मग चप्पल काढून ठेवतो.
हम्म हम्म हम्म.
आणि तेच म्हणे जमीन म्हणे अशी नरम लागून जायची म्हणे पायाला.
अच्छा, घरचे म्हणले तुम्हाला?
हो.
<laughs> अरे वा.
काकू सांगतो.
हो.
आणि यांचं असं म्हणणं होतं सर की हे जे पन्नीवर ज्यावेळेस विकता तर जेवढ्या पन्नीत बा 20 किलो बसायचे तेवढ्या पन्नीत आता 25 किलो बसताय,
हो.
अच्छा.
म्हणजे वजन आलं यांना.
वजन आलाय.
हम्म.
आणि एक अजून गोष्ट मी त्या दिवशी यांना सांगितली की असं केल्यानंतर आपण खोललं की लगेच हे जसं तसं होतं,
हा, ते जसं होतं, जसं आधी होतं तसंच होऊन जाते परत ते.
जसंच तसं होतं, तो असं चिमत नाही.
व्हरायटी कोणती?
हे गिलाडी म्हणून काय व्हेरायटी हे का?
गिलायडी. इकडे गिलाडी म्हणतात म्हणजे ॲस्टर.
हो गिलाडी, हो गिलाडी अष्ट म्हणून.
असतं.
अच्छा, ॲस्टर. हम्म हम्म हम्म. तर हे पण दरवर्षी करता तुम्ही?
हो, हे दरवर्षी.
हा.
काय एक्सपिरियन्स याचा?
यांचं म्हणजे कसं, आता मी दरवर्षी जे करत जा ते आपलं म्हणजे रासायनिक वर.
हम्म. हा, रासायनिक करत होते, बरोबर आहे.
आता मागच्या वर्षी या वर्षी 9,000 रोपं आणले होते.
9,000 रुपये आणले होते.
हा आपलं जे गहू आहे की नाही हे पूर्ण
हां हां, पूर्ण याच्या क्षेत्रात लावले होते.
हो, तर त्याच्यातले 4,000 झाडं,
अच्छा. 9,000 मधले 4,000.
4,000 झाडं हे झाले.
अच्छा.
काय झाले 4000 झाडं मेले,
ते मी म्हणजे मेले ते हो.
मेले. मररोग म्हणजे मररोगाने मेले. अच्छा.
तर मला एका झाडावर दिसलं, तर मी कृषी केंद्रात गेलो, त्यांनी फवारा <laughs> दिला.
हां, कृषी सेवा केंद्राकडे गेले.
हो, तिथून फवारा आणला, स्प्रे मारला.
हां.
दुसऱ्या दिवशी येऊन पाहिलं तर त्याच्यापेक्षा झाडं जास्त मेले, म्हणजे असे
जास्त मेले.
म्हणजे तो रोग कंट्रोल होण्याऐवजी तो अजून आज ते झाड आज आजारी पडून गेलं.
जळल्यासारखे. हो, अधिक म्हणजे
म्हणजे ते म्हणजे आयसीयूत होतं ते डायरेक्ट आयसीयू विषय संपला त्याचा.
म्हणजे विषयच संपला त्याचा.
अच्छा, म्हणजे आयसीयूची गरज नाही त्याला.
हो.
हा, म्हणजे आयसीयूच्या बाहेर तो निघाला नाही, तो कायमचा निघाला तिथं.
<laughs> नाही, कायमचं ते.
<laughs>
जर हे काय काय क्षेत्र आहे की नाही, हे पूर्ण पळीत पडलेलं होतं हे.
हा हा हा.
यावर्षी गव्हाचे त्यानं हे काढलं हे बाय पूर्ण शेवटपर्यंत.
अच्छा, आता मागच्या वर्षी तुमची मर झाली, तर या वर्षी पण तुम्ही
हो, यावर्षी तरी.
जर या वर्षी टेक्नॉलॉजी भेटली नसती तर तुम्ही फुलाचा धंदा सोडायला लागला असता, तुम्हाला फुलाचा नाद सोडायला लागला असता.
हो, नाही, मग हे झालं असतं काय. हो, आणि याच्यात कसं फुलं भरपूर निघून राहिले इतक्या जागेत नाही तर. हो, तर आता मी आज, हो, आजच तोडा झाला आहे, आजच तोडा झाला.
आता तोडा झालेला आहे का? आजच तोडा झालेला आहे. अच्छा,
तर आज याच्यात मी 45 किलो नेऊन दिले आहेत.
45 किलो.
हो.
आणि सर मग सांगत होते ते घेऊन जाता तुम्ही मार्केटमध्ये, तो काय एक्सपिरियन्स आहे तुमचा वजनाचा?
वजनाचं
हो, कसं वजनात जास्त भरून राहिले आणि दुकानदार म्हणते फुल चांगलं दिसून राहिलं म्हणते, म्हणजे कसं.
टवटव.
एकदम छान दिसतंय.
हा, छान.
अच्छा, म्हणजे एकदम नजरेत भावतंय.
नजरेत
जे
अच्छा.
बसत.
साईज,
दुसऱ्या दुसऱ्या शेतकऱ्यांपेक्षा आपल्या फुलाला पहिले पसंती होती.
हो,
पसंती म्हणजे
हा.
फुलाची साईज चांगली आहे.
कसं 25 फुलात हार होते तर आता त्याचा 15 फुलातच हार होऊन राहिला त्याला विक्रीसाठी.
बरोबर आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, तुम्ही मोजूही शकत नाही, एकच झाड आहे.
<laughs> एवढ्या कळ्या आलेल्या आहे.
असं म्हणजे हे
हे बघा झाड किती आहे बघा सर, बुंदा दाखवा. हे बघा, आपण हा एकच झाड मोजूया. हे बघा, हा एक झाड आहे आणि या झाडाला कळ्या मस्त येत नाही. मला वाटते 200-250 नक्कीच असतील बघा. आणि याच्यातून हे जे दांड्या दिसत आहे हे फूल पहिले हार्वेस्ट झालेले आहे याच्यातले.
हे तोडलेले.
आजच हार्वेस्ट झालेले ना?
हो, नाही कंटिन्यू 1-1.5 महिना चालू,
हो, नाही हो, चालूच आहे.
कंटिन्यू चालूच आहे. अच्छा.
एक महिनाभर झाला याच्यातून ते हार्वेस्ट झाले.
हम्म हम्म.
बरं काका, एवढ्या कळ्या यायचे का हो पहिले?
नाही, इतके हे नाही दिसायचे. हे जे आहे की नाही, अशा काळी इतके नव्हते दिसत आहे.
हां, अच्छा,
म्हणजे आता कसं आहे, हे जागीच निघालेले आहे.
बरोबर
हे
फुलाची संख्या जास्त झाली ना
बरोबर.
हे आहे, इथं हे
ब्रँचेस जास्त आहे.
म्हणजे,
ब्रांचेस जास्त,
हे जागीच जागीच कळ्या धरून राहिले.
आणि ते झाड लवकर आउट होत जात. हे फुल शेती फक्त ते फक्त त्याच्या समजा दोन टाइम पोटासाठी करतात, म्हणजे दुसऱ्याची काही कामाला नाही जाता बा स्वतःचे.
बरोबर आहे.
हां हां
स्वतःची शेती आहे.
शेतकऱ्यांनी दुसऱ्याकडे कामाला जाणं गेलंच नाही पाहिजे.
हां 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 हां.
तो राजा आहे शेतकरी, तर तो आज राजा राहिलाच नाही.
नाही, मग हे अशानं झालं असं.
आता शेतकरी न कळत केमिकल वापरून कुठेतरी जे अन्न खाण्यायोग्य नाही, जे पीक खाण्यायोग्य नाही ते बनवतोय, त्याच्यामुळे कोणाच तरी नुकसान होतंय.
नाही, हो.
हा.
नुकसान.
कॅन्सर असेल, हार्ट अटॅक असेल, हे प्रमाण अचानक का वाढलं? आधी तर नव्हतं, आधी केमिकल पण नव्हतं ना,
नाही नाही,
नाही.
बरोबर की नाही?
नाही, आता केमिकल नाही.
शेतकरी केमिकल नव्हते वापरत आधी, आता केमिकल वाढलं.
आता हे अटॅक याची बिमारी कसं आहे, रासायनिक जास्त आहे.
राम सर काय म्हणता की केमिकल तुम्ही रोग तर काय तुमचे संपले नाही, शेतकरी मात्र
नाही.
संपतोय.
संपला. शेतकऱ्याचा पोरगा तेच करतोय, त्याची त्या तो तर 2000 4000ची नोकरी शोधतोय, त्याला शेती करायची इच्छा नाही राहिली.
हा हा
म्हणजे त्या शेतकऱ्यालाच वाटत नाही का माझ्या मुलांनी शेती करावी, पण आपल्या वडिलांना वाटत होतं ना, जे पूर्वज होते त्यांना वाटायचं की
हा हा.
आता हा आमचा भाऊ आहे, याचा चना चना पेरला आहे.
माझ्या मुलांनी शेती करावी. अच्छा.
याला म्हटलं हे वापर म्हटलं तू, पण त्याचं कसं मन नाही बसलं.
नाही, लवकर बसत नाही ना, बसत नाही.
<laughs> मन नाही बसलं त्याचं.
कसं आहे, बरेच कंपन्या येतात आणि
कसं असतं माहिती का?
हो.
सांगून जातात, आपल्याला ते एकदम विश्वास बसत नाही.
विश्वास. हो.
पण एक वेळा आपल्या जवळच्या माणसाने ते वापरलं आणि असे अप्रतिम रिझल्ट दिसले की मग
जेव्हा केमिकल वापरत होते, जेव्हा केमिकल शेती करत होते, तेव्हा स्प्रे करत होते ना, ते स्प्रे करताना आणि वैदिकचा स्प्रे करताना काय वेगळे अनुभव आहे?
हो. अरे याचं म्हणजे काहीच हे नाही. आपण आता जे मारतो गॅस पायझन हे, तर त्याचं कसं चेहऱ्यावर अंगावर उडते की नाही, तर लय त्रास जाते मारासाठी.
केमिकल्स वगैरे त्याच्यावर लिहिलेलं असतं ना की तोंड बांधून हे करा,
हो.
वास येतो.
तोंड उडून देऊ नका, खतरा वगैरे लिहिलेलं असतं.
हां.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं असतं की हे गोष्टी करू नका. आपल्या याच्यावर ऐक तसं.
आता आमच्यासोबत एक त्या दिवशी नव्हता काय फवारणीवाला, ते म्हणे हे काय आणलं म्हणे बा, काय बेंद्र औषध <laughs> काही काही घेऊन येता का म्हणे.
हो, फवारणी आलाय. <laughs> बरोबर.
सर, येणंच फवारा मारला आता रात्री 1:30 वाजता दवाखान्यात ॲडमिट करायला लागलं.
कधी?
हो, मी झालो.
माग
केमिकलचा?
हो, केमिकलचा
केमिकल.
अरे बापरे.
रात्री 1:30 वाजता उठून हा
4 वर्षाच्या अगोदरची गोष्ट.
बाप, हो,
पराठीवर स्प्रे काढला आणि
त्यानं स्वतः मारला.
सविस्तर सविस्तर सांगा काय झालं होतं.
हम्म हम्म
पराठीवर स्प्रे काढला, घरी गेलो.
हां,
असं वाटून राहिलं खाजून राहिले का बापा.
खाजून राहिले.
केमिकलचा स्प्रे काढला
हा, केमिकलचा स्प्रे काढल्यावर
हा हा.
किती वर्षापूर्वी?
हे झाले 4 वर्ष.
अच्छा.
तर नंतर रात्री 12 नंतर आणखीन जास्त असे असं वाटे का आपले पात आता चुळते म्हणजे असे भाजल्यासारखी होऊन राहिले.
अशी चुईचुई अंगार करून राहिली होती
अच्छा, चटका बसल्यासारखं.
हो, चटका. तर मग रात्री आम्ही 1-1.5 वाजता दवाखान्यात गेलो. मग तिथं रात्रभर भरती राहिलो
हम्म हम्म.
लक्ष्मीबाईच्या
अच्छा.
लक्ष्मीबाईच्या सरकारी.
दवाखान्यात, सरकारी हॉस्पिटल.
हम्म.
गव्हर्नमेंट हॉस्पिटल.
आणि सकाळी ओके होऊन चालले आले कुठे.
अशी जर परिस्थिती होत असेल तर ते आपल्याला जेवढा त्रास होतोय तर ते झाड त्यांना
हो,
पिकांना किती
बोलता येत नाही,
नाही तर
त्रास होतो,
ते तर बोलता येत नाही त्यांना.
मागच्या वर्षी तसंच झालं, स्प्रे मारला आणि दुसऱ्या दिवशी पाहतो तर अर्ध्यापेक्षा अर्धे झाड म्हणजे एकदम हेच झाले होते ना भाजूनच.
शेतकरीला जर अनुभव येतोय का हे नुकसान होऊ राहिले तरी शेतकरी का केमिकल वापरतो? काय वाटतं तुम्हाला? तुम्ही का वापरलं?
तर आपल्याला कसं वाटतं बा याच्यावरचं, आता ते 1-2 झाडावर मर रोग दिसला होता.
यांनी झालं पुढच्या औषधांनी नाही होणार असं का? पुढच्या औषधाने होईल रिपेअर.
हो, आपण बा आता कसं हे कमी म्हणजे हे झालं पाहिजे, पण ते हो मग त्याच्यापेक्षा
कमी याच्यात नुकसान नाही व्हायला पाहिजे बा.
सांगणार कोणी नाही,
जास्त होऊन गेलं.
पण ते
सांगणार कोणी नाही,
सांगणार
नुकसान मग
मार्गदर्शन नाही
कोणी नाही.
मार्गदर्शन नाही सर,
सर, मार्गदर्शन नाही
नुकसान कमी झालं की वाढलं अजून.
मार्गदर्शन नाही व्यवस्थित.
अरे भरपूर म्हणजे कसं त्या
आणि याच्या भरोशावर असं करा नाही, मग आम्ही
आता गणित
फुलातून.
मागं राहतो.
कसं आहे, आता समजा आपल्याला एखादा स्प्रे काढायचा आहे,
हो.
बरोबर आहे.
तर आता स्प्रे काढायचा आहे तर आपण काय करतो, कृषी केंद्रात जातो.
हम्म.
मला बा असा असा याच्यावर पिकावर माझ्या हा हा रोग दिसून राहिला.
हा, एक कीड आली, ते रोग आलाय, त्याच्यावर स्प्रे द्या.
आता तो काय करते, कृषी केंद्रावाला धरते, हे घ्या, ते घ्या, ते घ्या, त्याच्यासोबत हे घ्या.
त्याच्यात
हम्म.
आणि आपल्याला अधिक ते दुसरे सांगते, हे टॉनिक मारा, हे ऑर्गॅनिक आहे, हे समजा.
हा
आणि ऑर्गॅनिक आणि रासायनिकची ते भेसळ करून देतात, भेळ.
हा, <laughs> बरोबर आहे.
आता त्या विशेष म्हणजे तोही काही असा जास्त कृषी केंद्रावाला जास्त काही हे नसते आणि त्याचे साईड इफेक्ट.
मला एक गोष्ट सांगा, त्याची स्वतःची शेती असती का हो?
हा.
पण असली तर ते सक्सेसफुल आहे का हे बघितलं का कधी तुम्ही?
हा. नाही, सक्सेसफुल नाही सर.
कोणते कृषी केंद्र?
नाही.
कोणताही असो, आपल्याला काही नाव ठेवायचं नाही, पण ते जे मार्गदर्शन करतायत त्यांना ते शिकलेले आहे, ते त्यांनी काय स्वतः एक्सपिरियन्स घेतलेला नाही.
नाही. हा. हा. नाही नाही नाही.
तरी आपण शेतकरी अनुभवी आहे.
हा.
अनुभवी असून तो दुसऱ्याचा ऐकतोय ज्याला त्याच्यामधलं नॉलेज नाही आहे,
हा.
काहीच नॉलेज नाही.
बरोबर.
म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज नाही. हा, शेतकऱ्याला प्रॅक्टिकल नॉलेज आहे, त्याला आहे का नाही?
नाही.
मग शेतकरी त्याची शेती करतोय का स्वतःची शेती करतोय?
हो ना सर, कधी कधी कसं होतं, पैशाचा प्रॉब्लेम येते का नाही, तिथं उधार भेटते, सुधार पैसे द्यावं लागते.
झाड आहे पान, झाड
झाड पाणी.
बघा, याच्यावर हे असं एक लेअर आहे सर, लस्टर आहे त्याच्यावर.
झाड आहे आणि क्लस्टर तयार झालेलं आहे याच्यावर एक.
हा,
आणि मागच्या वर्षी काय झालं,
हे जे छोटे छोटे बारीक काटे आहे बघू शकता तुम्ही, हे बघा लागतंय वर
हे बघा,
लव आहे त्याच्यावर.
लव तयार झालेली, याच्यामुळे तुमच्या झाडावर कोणताही रोग येणार नाही.
रोग येणार.
ज्या किडी आहेत ना या, हे
हे संरक्षण कवच आहे तुमचं.
निसर्गाने तयार केलेलं एक संरक्षण कवच आहे.
हेच तुम्ही जर केमिकल याच्यावर गेले, केमिकलमुळे वरचं जे लस्टर आहे ते पूर्ण म्हणजे निघून जातं, प्लेन पान राहतं.
हा हा. बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं, रस किडी असतील किंवा दुसरे डिसीज असतील ते त्याच्यावर येतात, अटॅक करतात.
हा.
आणि
इथंच अन्नच इथं तयार होतं, तर अन्नच त्यांनी खाल्लं तर काय राहिलं काय तुम्हाला फेर नाही.
काहीच नाही.
काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे एकदम समाधान वाटून राहिलं.
समाधानी. मग जर असं समाधानी शेती जर झाली तर शेतकऱ्यांनी किती आनंदमय, तुम्हाला आनंद वाटतोय का आता?
आनंद म्हणजे कसं टेन्शन टेन्शन नाही आहे, टेन्शन नाही आहे.
टेन्शन नाही काहीच, रिलॅक्स राहू शकता तुम्ही.
हो हो, म्हणजे कसं नाहीतर कसं अडी पडली चला फवारा औषधानासाठी.
पाऊस आला किंवा वातावरण थोडेफार चेंजेस झाले, टेन्शन, शेतकरी टेन्शन मध्ये, जो
हो
आता मधात आपल्याकडं 15 एक दिवस असं वातावरण खूप खराब होता,
टेन्शन मध्ये असतो सारखं.
हो, इकडे धुवारी भरपूर पडली, पण काय याच्यावरही काही नाही झालं, गव्हावरही काहीच हे नाही झालं.
बरोबर आहे? तर आपल्या पिकांवर परिणाम काही?
मग तेच आहे, जर सशक्त असेल तर त्याच्यावर रोगराई येत नाही, वातावरणाचा पण जास्त इफेक्ट होत नाही.
हां.
जर सक्षम असेल तुमचं झाड तर हा, तर त्याच्यावर किती वारा येऊ द्या आणि किती पाऊस येऊ द्या ना.
पीक जर सक्षम असलं कोणतं.
आणि याच्यावर कसे असे पांढरे डाग पडत जाय मागच्या प्लॉटमध्ये, पण याच्यावर असं काहीच नाही दिसत, असं काहीच नाही, म्हणजे एकदम निरोगी आहे.
यावेळेस काहीच नाही.
आता फक्त SCT वापरलाच तरी चालेल आणि एखादं वैदिकचं वापरले तुम्ही जर SCT Vedic पूर्ण ताकदीनिशी वाढलं 100 नाही, RMPH root nutri paste आणि हेल्थ आणि कृषी अमृत तुम्ही जर बेस्ट डोसमध्ये भरलं तर तुम्हाला उत्कृष्ट रिझल्ट मिळतील.
100%
काय होतं, खालूनच झाड सशक्त तयार होतं, त्याच्यामुळं त्याला कोणतं नुकसान होत नाही त्याचं आणि रोग येत नाही त्याच्यावर.
हो.
वरून स्प्रे करायचीच नाही जास्त. तुम्ही जर खालून पोषण दिलं, लहानपणीच जर मुलाला व्यवस्थित पोषण दिलं तर मोठ्यापणी त्याला गरज आहे पोषण द्यायची काय, व्यवस्थित व्यवस्थित संगोपन होतं त्याचं.
हां.
तसंच झाडाचं आहे, झाड लहान आहे तेव्हाच त्याला व्यवस्थित पोषण द्यायचं आहे आपल्याला, बरोबर की नाही? तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं इथे?
गुप्ता सर.
मोहित गुप्ता सरांनी हे इथे मार्गदर्शन करतात.
हो, मोहित गुप्ता.
गाव कोणतं हे?
हे माना.
माना. माना गावामध्ये, तालुका
मूर्तिजापूर,
मूर्तिजापूर,
मूर्तिजन आणि जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला.
अकोलामध्ये याच्यामध्ये मार्गदर्शन करतात. तुमचा पण परिचय द्या.
माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता. मी अकोला जिल्हा येथे पूर्ण काम सांभाळतो, Soil charger technology. माझा मोबाईल नंबर आहे 7775063456.
मग आता बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, एकंदरीत काय अनुभव आहे तुमचा?
नाही नाही, त्यांना म्हणून तुम्ही हे वापरा, म्हणजे फायदेशीर आहे. आपण रासायनिक, हो, रासायनिकला अजिबात हे नाही.
फायदेशीर आहे. अच्छा.
म्हणजे कसं रासायनिकनं कसं जमिनी हे होऊन जाते, निकस होऊन जाते. यांना जमिनी बलवा हे होते, जसं बलवा धस्तपुस्त पिकही चांगलं दिसते आणि कास्तकाराच्या मनाला समाधानी होते.
दष्टपुष्ट. हां. अच्छा, कास्तकाराला एकदम भारी वाटतं.
बरोबर.
मग जिंदगी बडी आराम से चलती आगे.
<laughs> ते रामसर म्हणतात शेती करूया आनंदाने, है ना?
हा, <laughs> शेती करू. हा, धन्यवाद सर, खूप छान मार्गदर्शन केलं तुम्ही.
धन्यवाद.
हा.
आणि आजूबाजू शेतकरी नक्कीच तुमच्यामुळं तुम्ही बी एक पाऊल उचलले तर ते पण एक पाऊल उचलतील.
हो, नाही, मी बऱ्याच कास्तकारांना सांगणार बा, तुम्ही आता रासायनिक कमी वापरा, हे थोडं वापरून पहा पहिलं तुमच्या
थोडा वापरून पहा, थोडा एक अर्धा एकर वापरून पहा.
हा वापरून
हे बघा, तुम्ही SCT Vedic टेक्नॉलॉजीच वापरा असं नाही, तुम्ही जी चुकीची शेती करताय, जे ज्याच्यामुळं आज शेतीचं नुकसान होतंय, मातीचं नुकसान होतंय, ते बंद करा, बंद करा.
बंद.
ते बंद केलं तर कुठंतरी शेतकरी टिकेल आणि खायला भेटेल.
बरोबर.
तुम्ही पैसे खाणार आहे का?
नाही.
तुम्हाला 1 कोटी रुपये दिले मी आणि तुम्हाला जर 10 दिवस आणि 20-30 दिवस खायला दिले नाही, तुम्ही पैसे खाणार आहे का हो?
नाही,
नाही.
कुठेतरी ते पैसे देऊनच काहीतरी अन्न विकत घेणार आहे ना.
बरोबर.
तसंच आहे, त्याच्यावर डिपेंड आहे, आज सगळं शेतीवर डिपेंड आहे, बरोबर की नाही?
बरोबर.
आता हा गहू पूर्ण विषमुक्त आहे.
ओके, धन्यवाद.
हो.
ओके ओके, धन्यवाद.